नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आज आपण आहे ना महाराष्ट्राचा भूगोल, महाराष्ट्राची राजधानी, उपराजधानी आणि प्रमुख धरणे यावर प्रश्न आले तुम्हाला. हायकोर्ट ड्रायव्हरला तर एक प्रश्न पक्का आहे बघा, या एका लेक्चरमधलं आहे ना एक प्रश्न पक्का आहे ड्रायव्हरला, शिपाईला सुद्धा आणि क्लरिकलला सुद्धा या मुद्द्यांवर प्रश्न आलेले आहेत. ओके, तर तिघांसाठी हे लेक्चर या ठिकाणी असणार आहे. आता पहिला एक सोपा प्रश्न जवळपास खूप वेळा रिपीट झाला, तो म्हणजे महाराष्ट्राची राजधानी काय? मुंबई. पण इथे आणखी एक इथे थोडासा वेगळा प्रश्न विचारतात की भारताची आर्थिक राजधानी कोणती, फायनान्शियल कॅपिटल कोणती, तर ती मुंबई. ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे. मुंबई हे 7 बेटांचं शहर आहे, 7 बेटं तुम्हाला पाठ असली पाहिजेत. बघा इथून पुढच्या परीक्षांमध्ये ना थोडा अवघड विचारायचं तर काय विचारेल की मुंबई ज्या 7 बेटांपासून बनली आहे त्यामध्ये खालीलपैकी कोणतं बेट येत नाही. याचं बेसिक लेक्चरमध्ये मी तुम्हाला शिकवलेले आहे. मला सांगा बेटांची नावं खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता पुढचं तुम्हाला काय येऊ शकतं की मुंबई ही कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येते, तो प्रश्न येऊ शकतो. आणि उत्तर येतं कोकण. मग कोकण विभागामध्ये असलेले जिल्हे तुम्हाला माहीत असावे. उद्या कोकण विभाग बघा. आता पुढचा थोडासा ॲडव्हान्स प्रश्न काय येईल, आता हे इतकं सोपं नाही विचारणार की राजधानी काय आहे किंवा ते कोणा चुकणारही नाही. कोकण विभागामध्ये जिल्हे कोणते, तर त्या ठिकाणी पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, बघा बरं, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग हे जिल्हे तुम्हाला माहीत असले पाहिजे. तुम्हाला यावर प्रश्न येणार पुढचा. ओके, आपल्याला त्या दृष्टीने जायचं आहे. पुढचं कोकण विभागात येतंय साष्टी बेट सुद्धा या ठिकाणी माहीत असलं पाहिजे. मंत्रालय इथे आहे, विधान भवन या ठिकाणी आहे, मुंबई उच्च न्यायालयाचं मुख्यालय या ठिकाणी आहे. या गोष्टी तुम्हाला माहीत असल्या पाहिजे. आता बॉम्बे उच्च न्यायालय ज्याला आपण म्हणतोय सध्या तरी नाव त्याचं ते आहे, ते फोर्ट या ठिकाणी आहे, हे एक लक्षात ठेवा, त्यावरही प्रश्न आलेला आहे. आता पुढचा एक सोपा प्रश्न या ठिकाणी ड्रायव्हर भरतीला आलेला आहे, तो म्हणजे मुंबईला पाणी पुरवठा करणारी धरणं कोणती? मोडक सागर, तानसा आणि भातसा. आता याच्यात मुद्दा तुम्हाला ॲडव्हान्स प्रश्न काय येणार ते सांगतो मी, तुम्हाला अभ्यास काय करून ठेवायचा ते सांगतो. मोडक सागर, तानसा आणि भातसा हे धरणं कोणत्या जिल्ह्यात येतात? पालघर, ठाणे की मुंबईमध्ये? याचं उत्तर देता आलं पाहिजे. बघूया किती जण सर्च करतायत आणि मला उत्तर देत आहेत कमेंट बॉक्समध्ये. बघा मी थोडंसं तुम्हाला आहे ना हळूहळू पुढे घेत चाललोय, ॲडव्हान्समध्ये घेत चाललोय. म्हणजे बरेच विद्यार्थी नवीन असतात हायकोर्ट भरतीसाठी, त्यांना एकदम बेसिक माहीत असावं. तुम्हाला एकदम झिरोपासून तयारी करायची असेल ना ड्रायव्हर भरतीची किंवा शिपाई भरतीची किंवा क्लर्क भरतीची, तर तुमच्यासाठी बेस्ट ॲप्लिकेशन आहे abhyas katta. आणि एकदम सोप्या भाषेमध्ये तुम्हाला एक एक मुद्दा मी कव्हर करत चाललोय. हा लोगो आहे प्ले स्टोअरला जा, त्या ठिकाणी जाऊन बॅच जॉईन करा. आणि सध्या तुम्हाला मकर संक्रांतीपासून ते 26 जानेवारीपर्यंत तुम्हाला 60% डिस्काउंट प्लस ऑफ 50 हा कुपन कोड ही ऑफर चालू आहे. अत्यंत कमी शुल्कामध्ये तुम्हाला हे सगळं भेटणार आहे. तुम्हाला याचे PDFs भेटतील, याचे लेक्चर्स भेटतील, याचे झालेले पेपर्स सगळे याचे देतोय आणि नवीन प्रश्नपत्रिका सुद्धा देतोय, सराव पेपर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड ही बॅच असणार आहे. तुम्ही जॉईन होऊ शकतात लगेच. हा नंबर आहे 8698343312. काही अडचण असेल तर तुम्ही या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअपला मेसेज करा. आता महाराष्ट्राच्या राजधानीवरचा दुसरा प्रश्न येतो तो म्हणजे महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? मग ते आपल्याला माहिती आहे नागपूर आहे. पण नागपूर संदर्भात काय येऊ शकतं? नागपूरला कशाचं शहर म्हणतात? संत्र्याचं शहर म्हणतात. नागपूरला आणखी काय म्हणतात? टायगर कॅपिटल म्हणतात. हे दोन तर तुम्हाला माहीतच असावं. तुम्हाला या ठिकाणी आणखी एक माहीत असावं, नागपूर करार माहीत असावा. नागपूर करारामधले ना तीन महत्वाचे कलम म्हणूया किंवा तरतुदी म्हणूया त्या माहीत असावी. एक तर नागपूर करारानुसार नागपूर ही उपराजधानी होते आहे. दुसरं हिवाळी अधिवेशन जे आहे, विंटर सेशन जे आहे ते कुठे होणार आहे? नागपूरला होणार आहे. आणि हे सुद्धा आहे की खंडपीठ नागपूरला जे आहे तोही मुद्दा या ठिकाणी महत्त्वाचा असतो. नागपूर हे खंडपीठ आहे. बघा, खूप वेळा हा प्रश्न आलेला आहे की विंटर सेशन कुठे भरतंय आणि सध्या मुख्यमंत्री आमचे नागपूरचे आहेत, महाराष्ट्राचे, त्यामुळे नागपूर आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. ओके, पुढे झिरो माईल जे आहे, भारताचं एक मध्यवर्ती ठिकाण ज्याला आपण म्हणतो ना, ते नागपूरमध्ये आहे. भारताचा मध्यबिंदू म्हणजे तिथून जुन्या काळामध्ये जे ब्रिटिशांचा कालखंड होता तेव्हा नागपूरमधून सगळ्या ठिकाणचे अंतर मोजले जायचे, त्याला बेस मानलं जायचं. आणि खंडपीठ तुम्हाला सांगितलं की नागपूर या ठिकाणी खंडपीठ आहे. मग त्या नागपूरचं खंडपीठ नेमकं कोणत्या परिसरामध्ये आहे यावर सुद्धा ड्रायव्हर भरतीला प्रश्न येऊ शकतो. सिव्हिल लाईन्स वगैरे असा तो एरिया आहे. मी ते तुम्हाला स्वतंत्रपणे नागपूर वर एक लेक्चर घेतलंय, ते बघून घ्या, तुमच्या चालकच्या बॅचमध्ये आहे. तुम्हाला लेक्चर आवडत असतील ना नक्की लाईक करत चला, अगदी दिल से आवडत असतील तर. आणि abhyas katta ॲप प्ले स्टोअरला जाऊन 5 स्टार रिव्ह्यू द्या. तुमचा रिव्ह्यू आमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. भविष्यातले इतर जी मुलं आहेत त्यांना फायदा होतो की अरे खरोखर हे चांगलं आहे, चांगलं शिकवतात. मला वाटतं मी चांगलं प्रयत्न करतोय. तुम्हाला वाटत असेल नक्की एक चांगली त्या ठिकाणी रिव्ह्यू टाका, एक चांगली कमेंट करा, तिथे 5 स्टार रेटिंग द्या आणि निश्चितपणे थोडासा या ठिकाणी हातभार लावा. चांगलं शिकवणं अजून चांगलं होत जाणार आहे. धरणांवर प्रश्न काय येतात? धरण, नदी आणि जिल्हा आणि त्या धरणाच्या जलाशयाचं नाव असा सुद्धा प्रश्न तुम्हाला आलेला आहे. मग यामध्ये बघा, जायकवाडी धरण तुम्हाला माहीत असावं, सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण की जायकवाडी ज्या जिल्ह्यात आहे त्या जिल्ह्यामध्ये खंडपीठ आहे. औरंगाबाद खंडपीठ हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहे. दोन नावं घेतली मी, खंडपीठाचं नाव अजून औरंगाबाद आहे म्हणून औरंगाबाद म्हटलो आणि जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजीनगर झालंय म्हणून संभाजीनगर म्हटलो. ओके, तर त्या गोष्टी लक्षात ठेवा. आता या जलाशयाला नाथसागर म्हणतात हे माहीत असावं. मग नाथसागर म्हटलं की संत एकनाथ आम्हाला माहीत असले पाहिजे, त्यांचं पैठण हे गाव आम्हाला माहीत असलं पाहिजे, संत एकनाथांची प्रसिद्ध असलेली भारुडा आम्हाला माहीत असली पाहिजे, विंचू चावला आम्हाला आठवलं पाहिजे.
आता नदी गोदावरी, ठिकाण पैठण आहे जायकवाडी धरणाचं, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये हे आहे आणि महाराष्ट्रातलं सर्वात मोठं मातीचं धरण हे आहे. आता इथे एक गोम आहे, तुम्हाला प्रश्न काय विचारतात माहिती का, महाराष्ट्रातलं सर्वात मोठं मातीचं धरण कोणतं? आणि पहिला ऑप्शन देतात गंगापूर नाशिक. आता हे गंगापूरवाले जे आहेत, ओ सेठ, हे गंगापूर नाशिक जे का हे मातीचं पहिलं धरण आहे, पहिलं, पहिले आणि मोठे यात फरक असतो बरं. तुम्ही म्हणाल जे पहिलं असतं ते मोठं असतं, तसं नसतं, तसं नसतं. म्हणून तर पोरं फसतात. ही मराठवाड्याची जीवन वाहिनी आहे, जीवन वाहिनी म्हणून हिला मराठवाड्या बाबतीत तरी ओळखलं जातं गोदावरीला. तुम्हाला उद्या प्रश्न थोडासा डिटेलमध्ये इथे विचारला गेला तर काय येईल की गोदावरी नदी कोणकोणत्या जिल्ह्यांमधून वाहते, गोदावरीच्या उजव्या तीरावरच्या उपनद्या कोणत्या, डाव्या तीरावरच्या उपनद्या कोणत्या, हे प्रश्न आलेले आहेत, ती करावे लागतील. पुढे बघा, भंडारदरा धरण तुम्हाला माहीत असावं. आता भंडारदरा धरणाचं एक अपडेट तुम्हाला सांगतोय. भंडारदरा धरणाला कोणाचं नाव दिलंय मला ते सांगा. त्यांचं आडनाव भांगरे आहेत, नाव काय आहेत मला सांगा. हे इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, प्रश्न येऊ शकतो तसं. मूळ नाव याचं विल्सन डॅम असं होतं या धरणाचं, आणि जलाशयाला आम्ही ऑर्थर लेक असं म्हणतो. ओके, या ठिकाणी आणखी एक इथे दिलंय, हा दिलंय यांनी. ही एक तर ही प्रवरा नदीवरचं हे धरण आहे. तालुका विचारला अकोले तालुका आहे, जिल्हा अहिल्यानगर आहे, आणि प्रवरा नदी जी गोदावरीची उपनदी आहे. जिल्हा अहिल्यानगर तुम्हाला मी सांगितलं, ब्रिटन काळातलं 1910ला बांधलं गेलेलं धरण, याजवळ रंधा धबधबा आहे. किती जणांनी बघितलंय रंधा धबधबा? रंधा फॉल्स आपण म्हणतो. भारी ते कळसुबाई वगैरे सगळं तिथे, इगतपुरीला जा, तिथून जवळच आहे सगळं. हा, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई आहे आणि सोपं एकदम नव्या विद्यार्थ्यांसाठी. कळसुबाईची उंची किती हो? उंची किती आहे मीटरमध्ये? 1646 मीटर. ते माहीत असावं. तालुका तोचे, जिल्हा तोचे, जवळ आहे सगळं. तिथे बारी नावाचं गाव आहे कळसुबाईचं, ज्याला बेस कॅम्प लागतो, माहीत असावं. कधी वेळ भेटला तर जा. आता इतर महत्त्वाची धरणं ज्यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो, त्यांच्या जलाशयावर प्रश्न येतो. कोयना धरणाच्या जलाशयाला काय म्हणतात हा प्रश्न आलाय Driver भरतीला, शिपाई भरतीला, तुम्हाला माहीत पाहिजे. पहिला तर कोयना धरण हे कोयना नदीवर आहे, पहिली गोष्ट ही क्लिअर करा. कोयना धरण हे कोयना नदीवर आहे, जे सातारा जिल्ह्यामध्ये आहे, आणि कोयनेच्या जलाशयाला शिवसागर म्हणतात. काय म्हणतात? नाथसागर पैठणला, जायकवाडी, शिवसागर कोयना सातारा. पुढे उजनी धरण जे आहे, जे भीमा नदीवर आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये, येथे आहे यशवंत सागर. उजनी धरणाचा जलाशय यशवंत सागर आहे. पानशेत धरण जे आहे आंबी नदीवर आहे पुणे जिल्ह्यामध्ये.
तलावाचं नाव आहे, जलाशयाचं नाव आहे तानाजी सागर. ओके, आणि पुढे वरसगावचं धरण जे मोशीमध्ये आहे पुणे जिल्ह्यामध्ये, वीर बाजी पासलकर जलाशय या वरसगावच्या धरणाला म्हटल्या जात. आपण हळूहळू हळूहळू सगळे गाणे वाजवणार आहे, फक्त तुम्हाला प्रॅक्टिसला यावं लागेल. तुम्हाला डेली लेक्चर्स बघत चालावे लागतील. प्रत्येक लेक्चर महत्त्वाचं आहे, तुमच्यासाठी कामाचं आहे. पुढे राधानगरी धरण जे आहे, जे भोगावती नदीवर आहे, कोणी बांधलंय हे तुम्हाला माहिती आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगा. कोल्हापूर जिल्हा लक्ष्मी सागर हा तलाव असं म्हटलं जातं. यास वैतरणा धरण, नाशिक, पालघर, मोडक सागर, वैतरणा मोडक सागर. पुढे भातसा धरण, आत्ताच विचारलं होतं मी तुम्हाला, ठाणे जिल्ह्यामधलं मुंबईला सर्वाधिक पाणी पुरवठा करणारं भातसा आहे, भातसा धरण. पुढे खडकवासला धरण जे मुठा नदीवर आहे, मुळा मुठा म्हटलं की आम्हाला पुणे आठवतं. ओके, आणि पुण्याला पाणी पुरवठा करणारं हे पहिलं धरण म्हणून आम्ही खडकवासलाकडे बघत असतो. पुढे गंगापूर धरण गोदावरी नदी आहे, महाराष्ट्रातलं पहिलं मातीचं धरण मी तुम्हाला सांगितलं, नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, तेही आपल्याला माहीत असलं पाहिजे. आता पुढे बघा, सोपे सोपे काय ड्रायव्हर स्पेशल काही प्रश्न या ठिकाणी मी सांगतोय, म्हणजे शिपाईला येतात, क्लरिकलला सुद्धा येऊ शकतात. पहिलं तर महाराष्ट्राची उपराजधानी कोणती, हा प्रश्न येऊन गेलाय म्हणून मी मुद्दाम टाकला या ठिकाणी, कारण जसंच्या तसं आलंय. नागपूर ही उपराजधानी आहे. नाथसागर हे कोणत्या धरणाच्या जलाशयाचं नाव आहे? जायकवाडी पैठणच्या. भंडारदरा धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? अहिल्यानगरमध्ये आहे. ओके, पुढे मुंबई शहराला पाणी पुरवठा करणारा प्रमुख धरण कोणतं? भातसा आणि वैतरणा. वैतरणाला मोडक सागर म्हणतायत मुंबईवाले, हा हे लक्षात ठेवावं लागेल. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, याला तर लक्षातच ठेवायचं. ज्यांचा ध्यास अभ्यास आहे का त्यांच्यासाठी कट्टा आहे abhyas katta. एकच ध्यास फक्त अभ्यास, एकच कट्टा फक्त abhyas katta. वेळ घालवू नका, जेवढा वेळ लावाल तेवढं दिशा भरकटेल. ज्यांना योग्य दिशेने अभ्यास करायचा आहे, प्रॉपर वेने पोस्टच काढायची, टाइमपाससाठी फॉर्म भरला नाहीये आम्हाला. आणि तुम्हाला सांगतो, खूप कमी अभ्यासवाल्या पोरांचं सिलेक्शन होणार आहे या ठिकाणी. फक्त जो शेवटपर्यंत पिचवर टिकून राहील, फक्त बॅट ठेवायची हातात, विकेट नाही पडू द्यायची, मॅच जिंकले तुम्ही. हे क्रिकेटचं सूत्र इथे कामाला येणार आहे तुम्हाला. म्हणजे काही जणांमध्ये न्यूनगंड असतो, अरे एवढे फॉर्म आले, 2.25 लाख फॉर्म आले, अरे काय फरक नाही पडत तुला 2.25 लाख, तू तुझं एकट्याचं बघ, बस संपला विषय. तू तुझ्या स्कोअरकडे बघ, हां, आणि तो स्कोअर इथे इथे आम्ही करून देणार आहे. आम्ही तुमचा कॉन्फिडन्स वाढवणार, तुमचा सराव करून घेणार. शिपाईच्या 50 टेस्ट मी देणार आहे. चालक भरतीच्या जवळपास 20 टेस्ट पेपर्स मी स्पेशल देणार आहे तांत्रिकचे. इतर दुसरं ते डोक्याच्या बाहेर आहे, ते मी सांगू शकत नाही, एवढं तुम्हाला देतोय. क्लरिकलचंही तसंच आहे, मराठीच्या, इंग्लिशच्या, जीकेच्या त्याच्या जवळपास 200+ टेस्ट पेपर्स मी तुम्हाला गणित बुद्धिमत्तेचे, संगणकाचे सगळे 200पेक्षा जास्त टेस्ट पेपर्स क्लरिकलमध्ये सुद्धा देणार आहे. आणि फुल पेपरसुद्धा क्लरिकलचे देणार आहे, 90-90 प्रश्नांचे. ते तुम्हाला टाकले, 2-3 तर अपलोड केले आपण, पुढचे टाकत राहणार आहोत. चला या ठिकाणी आपण थांबूया. लेक्चरला लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.